याशिवाय ज्यावेळेला तेलाच्या किमती कमी झाल्या असतात त्यावेळेस आपण आपलं जास्त तेल खरेदी करून ठेवतो. आणि एवढंच नव्हे तर आज आपली रिफायनिंग कॅपॅसिटी ही एवढी जास्त आहे की आपण जगाच्या अनेक देशांना, खास तर युरोपमध्ये आपण पेट्रोल आणि डिझेलची जी निर्यात आहे ती करतो. तर म्हणून जरी कुठली सप्लाय चेन होर्मुझची डिसरप्ट झाली तरी पण आपल्याकडे तेल तेलाचे साठे भरपूर आहेत. आपण बाहेर करणार होणारी निर्यात ही थांबवू शकतो आणि आपल्या मार्केटमध्ये तेलाच्या तेलाच्या किमती वाढू नये म्हणून आपण अतिशय उत्कृष्टपणे आपली सप्लाय चेन मॅनेजमेंट आहे ती करू शकतो. तर म्हणजे थोडक्यात गल्फ ऑफ होर्मुझचा आपल्या सप्लाय चेन मॅनेजमेंटवरती किंवा तेलाच्या किमती वाढण्यामध्ये अजिबात फारसा परिणाम पडणार नाही. आपण जगाच्या तुलनेमध्ये कितीतरी जास्त व चांगल्या पद्धतीने आपल्या तेलाच्या किमती ज्या आहेत त्या कंट्रोल करू शकतो. ज्या देशांना जास्त प्रॉब्लेम होणार आहे ते म्हणजे पाकिस्तान, जिथे तेलाच्या किमती पहिलेच वाढलेल्या आहे, ते म्हणजे चायना किंवा असे देश जपान किंवा कोरिया ज्यांचं पुष्कळसं तेल हे गल्फ ऑफ होर्मुझमधून येतं, त्यांना प्रॉब्लेम होईल. परंतु भारता भारताला या गल्फ ऑफ होर्मुझ बंद झाल्यामुळे कुठलाही फारसा नुकसान होईल असं मला सध्या तरी वाटत नाही.